रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल जपानचे पायाभूत सुविधा आणि पर्यटन मंत्री हिरोमासा नाकानो यांच्यासह मुंबईत बुलेट ट्रेनच्या बीकेसी वांद्रे कुर्ला संकुल इथल्या स्थानकाच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर झालेल्या बैठकीत दोन्ही देशांच्या प्रतिनिधी मंडळांनी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या प्रगतीचा आढावा घेतला. भारत जपान सहकार्यातून हा बुलेट ट्रेन प्रकल्प साकारला जात आहे. त्याआधी त्यांनी सुरत जलदगती रेल्वे प्रकल्पाचीही पाहणी केली. बीकेसी इथे होणाऱ्या भूमिगत स्थानकांसाठी चौऱ्याऐंशी टक्के उत्खननाचं काम पूर्ण झालं आहे. या स्थानकात त्रिस्तरीय रचना असेल आणि ते मेट्रो स्थानकांशीही जोडलं जाईल. तर मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गिकेवरील तीनशे तेवीस किलोमीटर व्हायाडक्ट अर्थात उन्नत मार्गाचं काम पूर्ण झालं आहे. तसंच अनेक पूल देखील पूर्ण झाले असून पालघर इथल्या सात बोगद्यांमधलं काम प्रगतीपथावर आहे. सुरत इथल्या रेल्वे मार्गिकेची पाहणी केल्यानंतर दोन्ही नेत्यांनी वंदे भारत रेल्वे गाडीनं सुरत ते मुंबई असा प्रवास केला. केंद्र सरकारनं महिला आणि बालकां